स्वामींच्या भक्ताला आलेला सुंदर असा अनुभव. अहमदनगरजवळच्या एका छोट्याशा गावात केदार नावाचा स्वामीभक्त राहत होता. साधा, प्रामाणिक आणि मनाने स्वच्छ. रोज सकाळी उठून जय जय स्वामी समर्थ म्हणत दिवसाची सुरुवात करायची ही त्याची अनेक वर्षांची सवय. घरात फार मोठी परिस्थिती नव्हती, पण मनात श्रद्धा अपार होती. स्वामी आहेत ना, ते पाहतील, हे त्याचे एकच वाक्य. एके दिवशी केदारच्या घरात अचानक मोठं संकट आलं. त्याची आई गंभीर आजारी पडली. डॉक्टरांनी सांगितलं की उपचारांसाठी लगेच मोठी रक्कम लागेल, नाहीतर परिस्थिती बिघडू शकते. घरात जमा पैसे नव्हते. मित्र, नातेवाईक सगळ्यांना विनंती केली, पण कुणाकडेही त्या क्षणी मदत करायला शक्य होत नव्हतं. घरी अंधार दाटून आला. डोळ्यांत पाणी आणि मनात भीती घेऊन केदार रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसला. दिवा लावला आणि शांतपणे म्हणाला, स्वामी, माझ्याकडे काही नाही. मी काही करू शकत नाही. पण तुम्ही माझे आईबाबा आहात. तुम्हीच सांभाळा. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. पहाटेच्या सुमारास त्याने डोळे मिटले तसे त्याला एक सुंदर स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तेजोमय रूपात त्याच्या समोर उभे होते. डोळ्यांत अतूट माया, चेहऱ्यावर अद्भुत शांतता. स्वामी म्हणाले, घाबरू नकोस रे मुला, सगळं ठीक होईल. उद्या तुला हवी ती मदत मिळेल. केदार जागा झाला. स्वप्न होतं का वास्तव त्यालाच कळेना, पण मनात आशेचा दिवा पेटला होता. स्वामींची वाणी अजूनही कानात घुमत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तो हॉस्पिटलमध्ये गेला. मनात सतत स्वामींचा नामस्मरण. तेवढ्यात रिसेप्शनमधून त्याला बोलावलं. त्याने गेला तर तिथे एक अनोळखी गृहस्थ उभा होता. त्यांनी विचारलं, तुम्ही केदार? तुमच्या आईच्या उपचारासाठी काही आर्थिक मदत लागणार होती म्हणे. एक दानशूर व्यक्तीने नाव न सांगता तुमच्या आईच्या संपूर्ण उपचाराचा खर्च भरून ठेवला आहे. तुम्ही काळजी करू नका. केदारचे डोळे पाणावले. अश्रूंनी धावतच स्वामींचे आभार मानले. ज्यांनी मदत केली ते कोण, कुठले, काहीच माहिती नव्हतं. पण केदारला सर्व काही समजलं, ही स्वामींचीच कृपा. उपचार नीट झाले आणि आई पूर्णपणे बरी झाली. घरी परतल्यावर केदारने स्वामींचा फोटो हातात घेतला आणि म्हणाला, स्वामी, संकटाच्या क्षणी तुम्हीच माझे आधार झाला. तुमची कृपा अशीच राहू दे. त्या दिवसानंतर गावातल्या प्रत्येकाला केदारची कथा माहिती झाली. कोणी म्हणतं दैवयोग, कोणी म्हणतं योगायोग, पण केदार मात्र एकच म्हणायचा, जिथे भक्ताची श्रद्धा खरी आणि मन स्वच्छ, तिथे स्वामी नक्की उभे राहतात. असा हा स्वामींच्या कृपेचा सुंदर अनुभव, जो सांगतो, स्वामी समर्थ हे नाव घेतलं की मार्ग आपोआप सुलभ होतो आणि संकटांच्या काळातही हात सोडत नाहीत. जय जय स्वामी समर्थ.